नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to scholarship students. फुले आणि फुलांच्या माळा यावरील प्रश्न. उदाहरण आहे, रीनाकडे काही फुले आहेत. तिने प्रत्येकी बारा फुलांच्या माळा तयार केल्या तर अकरा फुले उरतात. जर प्रत्येकी सोळा फुलांच्या माळा तयार केल्या तर पंधरा फुले उरतात. जर प्रत्येकी अठरा फुलांच्या माळा तयार केल्या तर सतरा फुले उरतात. तर तिच्याकडे कमीत कमी किती फुले असतील? ऑप्शन्स आहेत एकशे एकसष्ट, एकशे पंचावन्न, एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस. अगदी सोपं उदाहरण आहे. माळेतील फुले बारा, सोळा आणि अठरा आहेत आणि उरणारी फुले अकरा, पंधरा आणि सतरा आहेत. म्हणजेच माळेतील फुलांची संख्या जी आहे त्यांचा पण लसावी काढायचा. म्हणजे बारा, सोळा आणि अठरा यांचा लसावी जर काढला तर तो एकशे चव्वेचाळीस येतो. आता प्रत्येक वेळेला माळेतील फुले आणि उरलेली फुले यातील फरक आपण काढायचा. सुरुवातीला बारा आणि अकरा आहेत, बारा फुले माळेमध्ये आहेत, त्यावेळेला अकरा फुले उरतात, म्हणजे बारा वजा अकरा. दुसऱ्या वेळेला सोळा माळेतील फुले आहेत आणि उरणारी पंधरा आहेत, म्हणजे सोळा वजा पंधरा. आणि तिसऱ्या वेळेला अठरा आणि सतरा आहेत, म्हणजे अठरा वजा सतरा. या प्रत्येकातील फरक जर काढला तर फरक हा एक येतो. म्हणजेच रीनाकडे असलेली कमीत कमी फुले लसावी वजा माळेतील फुले आणि उरलेली फुले यातील फरक, म्हणजे एकशे चव्वेचाळीस वजा एक बरोबर एकशे त्रेचाळीस फुले रीनाकडे असतील. ऑप्शन नंबर तीन. आता पुढील उदाहरण तुमच्यासाठी. पुढील उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. करिश्माकडे काही फुले आहेत. तिने प्रत्येकी दहा फुलांच्या माळा तयार केल्या तर सात फुले उरतात. जर प्रत्येकी बारा फुलांच्या माळा तयार केल्या तर नऊ फुले उरतात. जर प्रत्येकी पंधरा फुलांच्या माळा तयार केल्या तर बारा फुले उरतात. तर करिश्माकडे कमीत कमी किती फुले असतील? ऑप्शन्स आहेत सत्तावन्न, साठ, सदुसष्ट आणि ब्याऐंशी. उत्तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.